The Daily Update News.
Yavatmal police दलाने विशेष मोहिमेअंतर्गत एन डी पी एस कायद्यान्वये दाखल केलेल्या चौदा गुन्ह्यांमधील एकूण पाचशे सदतीस दशांश सातशे एकोणऐंशी किलोग्राम वजनाचा जप्त केलेला गांजा नष्ट केला. विशेष पोलीस महानिरीक्षक, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या आदेशानुसार ही विशेष मोहीम राबवण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल चौदा गुन्ह्यांमध्ये जप्त केलेल्या अंमली पदार्थ नाशाबाबत न्यायालयाचे अंतिम आदेश प्राप्त झाले होते. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी घेऊन एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी M S Maharashtra Enviro Power Limited, plot क्रमांक सी एच डब्ल्यू एक, एम I D C, Butibori, जिल्हा नागपूर येथे अंमली पदार्थांचं भस्मीकरण करण्यात आले. अंमली पदार्थांविरुद्ध जनजागृती आणि कारवाई. यवतमाळ पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे अंमली पदार्थांच्या तस्करी आणि वापराला पायबंद घालण्याचा आपला निर्धार पुन्हा एकदा सिद्ध केला आहे. येथे हे नमूद करणे महत्त्वाचे आहे की दरवर्षी सव्वीस जून हा दिवस जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो. या दिनाचा मुख्य उद्देश अंमली पदार्थाच्या सेवनाने शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे दुष्परिणाम आणि संपूर्ण आयुष्य कसे उद्ध्वस्त होऊ शकते याबद्दल जनजागृती करणे आहे. सदर अंमली पदार्थ नाशाची कारवाई ड्रग डिस्पोजल कमिटीचे अध्यक्ष पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, सदस्य अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात आणि सदस्य प्र पोलीस उपअधीक्षक सुनील हुड यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. यावेळी पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, वाचक सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनीष गावंडे आणि अंमली पदार्थ विरोधी कक्षातील अंमलदार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. जनहितार्थ जारी, यवतमाळ पोलीस दल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.